करायचंय. पुन्हा एक मोठा श्वास हळुवारपणे सोडून. कॉन्सन्ट्रेट कराल तेवढं तुम्हाला मॅजिक दिसेल ह्या गोष्टीमध्ये. जेवढं कॉन्सन्ट्रेट कराल तेवढं मॅजिक दिसेल. मनातल्या मनात कल्पना करायची, तुमचे दोन्ही हातातली सगळी एनर्जी निघून चालली आहे आणि तुमचे दोन्ही हात एकमेकांना घट्ट चिकटले. तुमचे दोन्ही हात एकमेकांना अतिशय घट्ट चिकटले. मुठी जेवढ्या पॅक घट्ट करता येतील तेवढा घट्ट करा आणि मनातल्या मनात कल्पना करायची आहे की तुमचे दोन्ही हात एकमेकांना अतिशय घट्ट चिकटलेले आहेत. मी बोलत असलेला प्रत्येक शब्द व्यवस्थित ऐकण्याचा आणि फॉलो करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मनातल्या मनात कल्पना करायची आहे तुमचे दोन्ही हात एकमेकांना अतिशय घट्ट चिकटले, फेविकॉल लावल्यासारखे घट्ट चिकटले. दोन्ही हातांमधली सगळी ताकद निघून गेली आहे. तुमचे दोन्ही हात एकमेकांना अगदी फेविकॉल लावल्यासारखे घट्ट चिकटले. तुमचे दोन्ही हात एकमेकांना अगदी फेविकॉल लावल्यासारखे अतिशय घट्ट चिकटले आणि तुम्ही ते काढण्याचा प्रयत्न करताय पण ते निघतच नाहीये. तुम्ही ते काढण्याचा प्रयत्न करत आहात पण ते निघतच नाहीयेत, कारण ते अगदी फेविकॉल लावल्यासारखे घट्ट चिकटले. तुम्ही ते काढण्याचा प्रयत्न करत आहात पण ते निघतच नाहीयेत, कारण ते फेविकॉल लावल्यासारखे घट्ट चिकटले. तुमच्या हातांमधली सगळी एनर्जी. तरी पण मोबाईलने सांगितलं, पण कुणी असं ऑथेंटिक आहे का त्या माणसाचं की हा महात्मा गांधींनी हे म्हटलंय मग आपण खाली महात्मा गांधी लिहितो. तसे डर के आगे जीत है, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, हे कुणी सांगितलंय? पण अजूनही आपण आपल्या तोंडात डर के आगे म्हटलं की जीत हे येतं. कसं येतं? प्रोग्रॅमिंग, प्रोग्रॅमिंग ना. मी केली आहे. माझी अजिबात मूड नव्हता ऍक्च्युली आंघोळ करण्याचा, खूप जास्त थंडी बघा.